श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे गुरुचरित्र छोटे ग्रंथ आहे ना त्याच्याविषयी माहिती आणली. बघा, हा आहे 7 अध्यायवाला आहे आणि हा 52 अध्यायचा हा ग्रंथ. हा पण छोटा आहे, हा पण छोटा आहे. आता याच्यामधला फरक सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, यातला फरक सांगणार आहे, कुठलं वाचावं हे आपल्याला चॉईस करता येईल. म्हणजे आता असं काही नाही, मला दोन्ही पण द्यायचे आणि दोन्ही पण चांगले फलदायी आहे, परंतु मला याच्यात काय आणि याच्यात काय सांगितलेले हे सांगणार आहे. याचे पाठ कसे करायचे ह्याचा व्हिडिओ मी नंतर दुसरा बनवेल, कारण की तो पण सांगायला लागले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला हे दोन ग्रंथामधला फरक सांगणार आहे. तर असो, ते बघा, आता गुरुचरित्र म्हटलं की शेवटी गुरुचरित्र ते गुरुचरित्र. गुरुचरित्र हा वेदातला 5वा वेद मानला जातो. आता गुरुचरित्राचा असा मोठा पण ग्रंथ असतो बघा, असा मोठा पण ग्रंथ असतो. परंतु आजकाल समजा आपल्याला जर करायचा आहे मोठा आणि वेळ नसेल तर कमीत कमी आपल्याकडनं काहीतरी सेवा व्हावी असं आपली इच्छा असते की काहीच झालं नाही तर आपल्याला खूप वाईट वाटतं, म्हणून नाही पेक्षा मग आपण हे ग्रंथ वाचू शकतो, मोठा नाही जमलं तर. परंतु आता हे पण आहे, ह्याचे सुद्धा लोक घेताय अनुभव, म्हणून म्हणजे बरेच जण मागतायत हा ग्रंथ आणि घेतायत अनुभव. म्हणून मी म्हटलं चला, ज्यांना माहिती नाही तर आता मी जर विचारलं कोणाला, माझ्याकडे ऑर्डर आली की ताई आम्हाला ग्रंथ पाहिजे, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ पाहिजे, मग मी म्हणते कुठला पाहिजे, मग ते त्यांना सांगता नाहीत. मग मी सांगते एक 52 अध्यायवाला आहे, एक 7 अध्यायवाला आहे. मग ते म्हणतात 52 अध्यायवाला म्हणजे त्यांना असं वाटतं मग ते गुरुचरित्र मोठं. म्हटले नाही छोटं आहे, परंतु मग आता ते लक्षात येत नाही असं फोनवर बोलल्याने, म्हणून त्याबद्दल आपण व्हिडिओ आणलेला आहे. तर आता व्हिडिओत मी सविस्तर त्या ग्रंथाची माहिती सांगणार आहे, आपण व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. तर बघा, हा आहे 7 अध्यायावाला ग्रंथ आहे. हा 7 अध्यायावाला ग्रंथ आहे, याच्यामध्ये 7 अध्याय आहे आणि अक्षर पण याच्यामध्ये मोठं मोठंच अक्षर आहे. तुम्हाला दाखवते बघा, अक्षर पण मोठे आहे. 7 अध्यायाचा आहे आणि हा अगदी छोटा, म्हणजे साधारण किती पान आहे बघा, याच्यात संकल्प पण दिलेला आहे. 54, 55, 56 पानाचा ग्रंथ आहे. हा जो ग्रंथ आहे 56 पानाचा, याच्यामध्ये करुणापदी पण दिलेला आहे. जे करुणापदी स्तोत्र आहे ना, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता, हे जे आहे ना करुणापदी ही प्रार्थना, तर हे दिलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजे याच्यामध्ये ते शेवटी दिलेले, म्हणून त्याच्यात त्यांनी ते 2 पानं त्याच्यात 2 पानं खर्च झालेले. म्हणजे एकूण आहे ग्रंथ 54 पानाचा, म्हणजे एकूण पाठ जो होईल 54 अध्याय वाचला की तुमचा पाठ होईल.
पण ही करुणापदी याच्यामध्ये ऍड केलेली आहे त्यांनी. करुणापदी खूप छान आहे अशी करुणापदी, कारण की जेव्हा आपण मोबाईलमध्ये ऐकतो ना तर आपण लक्ष देऊन ऐकलं ना, आपल्या मनामध्ये किती पण असा गोंधळ झालेला असो, एकदम आपलं मन शांत होतं. म्हणजे त्याची सुरुवातच तिथून, शांत हो श्री गुरु दत्ता मम चित्ता क्षमवी आता. तर हे जे आहे तर ही प्रार्थना आहे, ही करुणापदी आहे, म्हणजे हेच मला प्रार्थना आहे ही, तर ही आपल्या ह्या ग्रंथामध्ये त्यांनी ऍड केलेली आहे. म्हणून आपल्याला हा ग्रंथ थोडासा एक पान दोन पान आपल्याला जास्त मिळतोय. तर हे 7 अध्याय, अध्याय पण खूप मोठे नाहीये, अध्याय पण छोटे आहे आणि पूर्ण त्यांनी 52 पर्यंतच आहे. त्याच्यानंतर 53 पासून प्रार्थना पण आहे. धन्य धन्य हो सद्गुरू, ती प्रार्थना आहे, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची आहे. श्री गुरु अष्टक आहे आणि नंतर करुणापदी आहे. म्हणजे एकूण आपले अध्याय 7 अध्याय कधी 52 पेज पर्यंत संपत आहे. आणि अध्याय सुरू किती पेजला होतोय, नवीन पुस्तक असल्यामुळे लवकर ओपन होत नाहीये ते. आणि संकल्प दिलेला आहे 6 अध्यायावर, 6 नंबरच्या पानावर संकल्प दिलेला आहे त्यांनी. 7 नंबरच्या पानावर त्यांनी दत्त महाराजांची उपासना सांगितले कशी करायची आणि पान नंबर 9 पासून अध्यायाला सुरुवात होते. म्हणजे पान नंबर 9 पासून तर 52 पान नंबर पर्यंत हा ग्रंथ आहे आणि हे आहे 7 अध्याय पूर्ण होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अक्षर मोठे मोठे आहे आणि अध्याय छोटे आहे. तर हे आहे, हे तर मग साधारण 700 ओळी पण नसणार आहे. तर असं हा आहे. पण ह्याचा पण अनुभव घेता येत, पण हा केंद्राचा नाहीये, कारण की हा बाहेरचा आहे. बाहेर म्हणजे हे कुठलं ब्रदर काय आहे, वेद प्रकाशन आहे, GK brothers. हे तुम्हाला माझ्याकडनं घेतलं पाहिजे असेल तर भेटेल, नाही तर आपल्या जवळपासच्या कुठल्याही धार्मिक पुस्तकालयात भेटू शकतं. आणि नाही भेटलं तर आपल्याकडे आहे. आणि याची पण 60 रुपये प्राइस आहे. मी प्राइस याच्यामुळे सांगत नाही कारण की आता आहे, परंतु काय होतं कुठली प्राइस अशी कायमस्वरूपी राहत नाही आणि बदलत असते. मग काय होतं, ताई तुम्ही 60 रुपये सांगितले होते, मग आता तुम्ही कसं काय जास्त मागताय असं होतं. ती आता माझी बघा, म्हणजे आता नाही तर ती व्हिडिओ माझी अशी समजा मागच्या वर्षीची असेल, आता ती काठीची व्हिडिओ मागच्या वर्षीची आहे, अजून पण तोच रेट आहे. परंतु असं होतं, आता मी त्या व्हिडिओत रेट सांगितले होते, त्यानंतर मग आता समजा पुढे वाढवू पण शकता, कारण की वर्षापूर्वी तो रेट होता, म्हणे आता वाढले तर आता पुन्हा मग लोक म्हणतील की ताई तुम्ही रेट वाढवले किंवा तसंच असं असतं की हे सगळे आता वाढ सगळीकडे भाव वाढ चालूच आहे, त्याच्यामुळे वाढतात. तर आता तर सध्या 60 रुपयेच आहे, म्हणून मी तुम्हाला 60 रुपये सांगते. पण कदाचित तुम्ही ही व्हिडिओ माझी नंतर बघाल तर त्याच्यात जर तुम्ही त्यावेळेस रेट वाढलेले असले तर काही असं मनाला वाटून घेऊ नका की ताई जास्त पैसे सांगतायत. तर 60 रुपयाचा हा ग्रंथ आहे, हा पण 60 रुपयाचा आहे, हा पण 60 रुपयाचा आहे, सॉरी हा पण 60 रुपयाचा आहे. दोन्ही ग्रंथाची प्राइस एकच आहे. आता याच्यात समजलं तुम्हाला, याच्यामध्ये 7 अध्याय आहे आणि संकल्प आहे. पहिले सुरुवातीला संकल्प आहे, त्यानंतर प्रस्तावना पण आहे, त्यानंतर उपासना आहे दत्त महाराजांची आणि 7 अध्यायानंतर प्रार्थना आहे, आपले प्रदक्षिणा आहे, धन्य धन्य हो प्रदक्षिणा ते आहे. त्यानंतर श्री गुरु अष्टक आहे आणि करुणापदी आहे. एवढं ह्या ग्रंथात आहे. आता आपण बघू हा जो 52 अध्यायाचा ग्रंथ आहे, हा ह्या माहितीमुळे तुम्हाला आहे ना कुठलं वाचावं हे निर्णय घेणं सोपं होईल. आता याच्यामध्ये पण बघा 52 अध्याय आहे, पण याच्यामध्ये पण सुद्धा प्रस्तावना आहे. याच्यामध्ये पण छोटे छोटेच अध्याय आहे, मोठे अध्याय नाही, कारण की हा ग्रंथ पण आहे ना आहे, याचं थोडंसं अक्षर आपल्या रेग्युलर याच्यासारखं आहे. रेग्युलर आपले पुस्तक असतात ना त्याचं अक्षर आहे. याचे 700 ओवी आहे, याचे जे आहे ना 700 ओवी आहे, इथं दिलेलेच आहे त्यांनी 700 ओवींचा. हा 700 ओवींचा ग्रंथ आहे, म्हणजे जसं आपलं स्वामी चरित्र आहे ना तेवढं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते 52 अध्याय डिवाइड केलेले आहे. आणि प्रत्येक अध्यायाला आहे ना त्यांनी ह्या अध्यायाची फलश्रुती काय आहे, तुम्ही कशासाठी तो अध्याय वाचू शकता, ते सगळं दिलेलं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी प्रस्तावना दिलेली आहे, त्यानंतर काही माहिती पण दिलेली आहे, थोडंसं आपल्याला नॉलेज वाढण्यासाठी प्रस्तावनामध्ये पण भरपूर त्यांनी माहिती दिलेली आहे. प्रस्तावना मोठी त्यांची चांगली 7-8 पानांची. त्यानंतर गुरु की शक्ती मेरी भक्ती चले मंत्र ईश्वराचा पिंडकाचा गुरु गोरखनाथ शब्द साचा, हा एक मंत्र दिलेला आहे आणि त्या मंत्राच्या नंतर त्यांनी माहिती दिलेली आहे, तो मंत्र कशासाठी वाचायचा, काय त्याची सेवा आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर आता हे जर आपल्याला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर त्याची पण पद्धत दिलेली, परंतु 7 दिवसाचं पारायण एवढ्या छोट्या ग्रंथाचं करू नका, कारण की काय तुम्हाला वाचायला त्याचे 15 मिनिटं आणि पाळायला तुम्हाला 7 दिवस.
पुरा दिवस. म्हणून 15 मिनिटात वाचण्यासाठी तुम्हाला पुरा दिवस वाचायला, सॉरी, पथ्य पाळायला परवडणार नाही, म्हणून एकाच दिवसात पूर्ण करा. आणि हेच जर तुम्ही काही संकल्पित केले, म्हणजे याच्यात सांगितलेलं आहे की तुम्ही जर संकल्पित केले का 108 पाठ, तर तुम्ही जे काय तुमची मन इच्छा असेल ती पूर्ण होईल असं सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे प्रत्येक बघा अनुक्रमणिका दिलेली आहे, म्हणजे अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे. अनुक्रमणिका नाही, अध्यायाची फलश्रुती आहे. प्रत्येक अध्यायाचे काय फलश्रुती आहे ते दिलेले आहे. मग त्यानुसार तुम्हाला कुठला अध्याय वाचायचा, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, समजा उदाहरणार्थ तुमचा आर्थिक अडचण आहे, मग त्याच्यावर तुम्हाला कुठला अध्याय वाचायचा हे तुम्हाला ह्या ग्रंथात कळेल. त्यानंतर तुम्हाला समजा तुमच्या घरामध्ये लग्नांचा प्रश्न आहे, तुमच्या घरामध्ये वादविवाद आहे, तुमच्या घरात कोर्ट प्रश्न आहे, जे काय प्रश्न असेल ना त्याच्यावर कुठली सेवा करावी किंवा गुरुचरित्रातला कुठला अध्याय वाचावा हे याच्यात दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या ग्रंथातून ही मदत होईल की हा आपण कुठला अध्याय आपण वाचला पाहिजे, आपला प्रश्न काय, कुठला अध्याय वाचला पाहिजे, ही तुम्हाला ह्या ग्रंथाने मदत होईल. त्यानंतर तशी मी बनवणारच आहे व्हिडिओ, पण मी तर बनवेलच, पण तुम्ही जर ग्रंथ घेतला तर तुम्हाला अधिक नेहमीच तुमच्या डोळ्यासमोर राहील ते. आता त्यानंतर झालं बघा, सुरुवातीला ते श्री दत्त स्तोत्र आहे, जय लाभाधिकरम, जय लाभाधिकरम, जय सॉरी श्री जय लाभाधिकरम स्तोत्रम, दत्त स्तोत्रम आहे, हे स्तोत्र आहे. नंतर घोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे याच्यामध्ये पण. त्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्र अध्याय पहिला सुरू होतो. आता हे अध्याय सुरू होतं, प्रत्येक अध्यायाचं किती ओवी काय आहे हे सगळं दिलेलं आहे. त्यानंतर ते 700 ओवीमध्ये तो 52 अध्याय डिवाइड केले आहे त्यांनी. 700 ओवी सॉरी 52 अध्याय झाले की मग नंतर पुढे त्यांनी आरती दिलेली, काही दत्त महाराजांची आरती दिलेली आहे. श्री दत्तात्रय अष्टोत्तर शतनामावली दिलेली आहे. त्यानंतर काही उपयुक्त मंत्र दिलेले आहे, दत्त मंत्र, काही उपयुक्त दत्त मंत्र दिलेले आहे. इष्ट फलप्राप्तीसाठी दिलेले आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यानंतर विद्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी दिलेले ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. आणि काही संकटे निवारण्यासाठी दिलेले अनुसया अत्रि संभूतम दत्तात्रय दिगंबरम स्मृतृगामी स्वभक्ताना मृदत्ता भवसंकटात असं दिलेलं आहे.
हा मंत्र दिलेला आहे. त्यानंतर दारिद्र्य निवारण होऊन संपत्ती परिस्थिती सुधारावी म्हणून त्याच्यासाठी मंत्र दिलेला आहे. सौभाग्य वृद्धी वाढीसाठी दिलेला आहे. संतती प्राप्तीसाठी दिलेला आहे. ग्रहबाधेसाठी पण दिलेला आहे. ग्रहबाधेसाठी ओम द्रामचि दत्तात्रय नमा असं दिलेलं आहे. त्यानंतर खाली इथे दत्त मंत्र पण दिलेले आहे. दत्ताचे 15, मागच्या पेजवर बघते अजून एका 15 मंत्र दिलेले आहे दत्तात्रयाचे. म्हणजे एकूण दत्तात्रयाचे 15 मंत्र आहे, तर ते दिलेले आहे याच्यामध्ये ह्या ग्रंथात. असा हा ग्रंथ आहे. याच्यात सांगितलेले आहे आपले कामना इच्छेसाठी 108 पाठ केले तर आपले मन इच्छा पूर्ण होते, ते सांगितलेलं आहे. ह्या ग्रंथात पण तसं सांगितलेलं आहे मला वाटतं. ह्याच्यातच सांगितलेलं आहे. तर असे हे दोन ग्रंथ आहे. संक्षिप्त गुरुचरित्र, हे दोन्ही संक्षिप्त गुरुचरित्र आहे. त्यातला आपल्याला जो हवा असेल तो आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून मागवू शकतात. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचं महत्व फरक समजला असेल तर इथेच थांबते आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.